Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. आता आहे दुपारची वेळ आणि मला जायचं आहे कॅन्टीनला थोडं सामान आणायला. तर युएन बघा इकडे, मी युएनला रेडी करून दिलेला आहे. हाय करून दे. हां, युएन आणि मी जात आहे कॅन्टीनला आणि सामान आणायचं आहे थोडंफार, जास्त काही घ्यायचं नाही आहे. या महिन्यात आम्ही राशनच नाही भरलेलं आहे मागच्या महिन्यात. तर युएनचे बाबा नसल्यामुळे जास्त काही सामान आणायचं नाही. आता उन्हाळ्यामुळे थंड ज्यूस वगैरे भरपूर आलेलं राहते कॅन्टीनमध्ये आणि ते कमी किती किती रेटमध्ये पडतं ते सगळं आम्हाला ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर कॅन्टीन तर नाही करू शकत मी शेअर, पण सामानमध्ये किती डिस्काउंट पडतं आम्हाला ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर चला जाऊया. तर कॅन्टीनमधलं सामान मी इथे आणलेलं आहे. तर सामान तर मी कालच आणलं होतं, पण काल व्हिडिओ बनवणं नाही झालं, तर आज व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला दाखवते मी की किती कमी रेटमध्ये आज पडलेलं आहे आणि मी यावेळेस कॅन्टीनमधून काय काय आणलेलं. तर हे बघा, मी इथे सगळं सामान काढून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला आता दाखवणं चालू करून देते. तर सगळ्यात आधी सांगायचं म्हणजे की प्रत्येक स्टेटमध्ये कॅन्टीनचे जे रेट असतात ते वेगळे वेगळे असतात, म्हणजे वेगळे वेगळे डिस्काउंट पडतात. जसं पुण्याला आम्हाला याच्यापेक्षाही कमी रेटमध्ये मिळायचं. तर हे मागच्या वेळेस मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता की कॅन्टीनचं सामान तुम्हाला दाखवलं होतं आणि तो व्हिडिओ तुम्ही भरपूर लोकांनी बघितला, त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि तुम्हाला आवडला म्हणून मी तुमच्यासोबत नेक्स्ट टाईमसुद्धा शेअर करत आहे. तर मी त्याच्यामध्ये सांगितलं नव्हतं की सगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळे रेट राहतात. तर मला एक जी फौजी वाईफ होती तिने कमेंट्स केली होती की सगळ्याच स्टेटमध्ये वेगवेगळं असते हे पण सांग. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की जेव्हा आम्ही पुण्याला होतो त्यावेळेस कॅन्टीनचे रेट यापेक्षा अजून कमी होते. तर स्टेटनुसार त्याचे रेटसुद्धा बदलतात. म्हणजे इथे कदाचित जास्त थोडं महाग याच्यात मिळतं, तर कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये अजून स्वस्त मिळतं, तर असं कमी जास्त असतं. तर आणि यावेळेस मला एक दोन गोष्टीमध्ये रेट वाढलेले पण दिसलेले आहे. जसं की हे जी फ्रुटी आहे जी मागच्या वेळेस मी आणली होती तर 12 रुपयाला एक पडली होती आणि यावेळेस 15 रुपयाला एक पडत आहे. तर असं पण होतं. तर चला, यावेळेस मी जास्त सामान घरगुती सामान नाही आणलेलं आहे. खा प्यायच्या वस्तू, चॉकलेट्स म्हणा, फ्रुटी वगैरे हे जास्त भरलेलं आहे. आणि जे राशन असतं, जे लागतं आपल्याला, भांड्याच्या साबणा हे ते जे आहे ते नेहमी भरलेलं आहे सामान. कारण मागच्या वेळेस तर भरपूर सामान होतं आणि तसे युएनचे बाबा इथे नाही आहे, त्यामुळे आमच्या दोघांना जास्त काही लागणार नाही आहे. पण युएनसाठी जे पापड, चॉकलेट्स, मॅगी वगैरे हे थोडंफार आणलेलं आहे मी. तरीसुद्धा थोडं थोडं म्हणता म्हणता बघाच तुम्ही किती मोठं सामान झालेलं आहे. तर चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिला आहे हे लायझॉल, हे लायझॉलची एक बॉटल आणलेली आहे. तर याची रिअल प्राईज आहे 110 रुपयाला आहे मला आहे आणि ही 62 रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर चॉकलेट्स आहे, डेअरी मिल्क चॉकलेट जे मोठ्या कॅडबऱ्या आहेत. तर ही याची रिअल प्राईज आहे, तर याची रिअल प्राईज आहे 90 रुपये आणि मला पडलेला आहे 52 रुपयाला एक चॉकलेट पडलेला आहे आणि 90 रुपये प्राईज आहे याची. तर हे मी 4 चॉकलेट्स आणलेले आहेत. त्यानंतर गाला झाडू आणला होता एक, गालाचा डस्ट झाडू जो तो आता ठेवून दिलेला आहे. तर तो 104 रुपयाला पडला आणि तो मला वाटते काहीतरी 195 रुपये काहीतरी त्याची किंमत आहे. तर त्यानंतर हे आहे बिकानेरी पापड. तर याची रिअल प्राईस आहे 65 रुपये आणि मला 41 रुपयाला पडलेला आहे हे. त्यानंतर आहे अगरबत्ती. तर ही अगरबत्ती आहे, तर याची रिअल प्राईज आहे 105 रुपये आणि कॅन्टीनमधून पडलेला आहे मला 59 रुपयाला हे. म्हणजे बघा तुम्ही, अर्ध्यातच पडत आहे काही काही गोष्टी. त्यानंतर आहे सर्फ एक्सेल. तर ऑलरेडी माझ्याकडे सर्फचं मोठं पॅकेट आहे, तरी पण एखादं असावं छोटंसं म्हणून आणून ठेवलेलं आहे हे. तर याची रिअल प्राईज आहे 113 रुपये आणि 73 रुपयाला पडलेला आहे मला हे कॅन्टीनमध्ये. त्यानंतर हे ज्यूस आहे मिक्स फ्रूटचं. तर याची रिअल प्राईज आहे 130 रुपये आणि मला पडलेला आहे 79 रुपयाला. त्यानंतर हे चॉकलेट आहे. तर हे चॉकलेटचा बॉक्स आहे 60 रुपयाला आणि असे मी 3 आणलेले आहे आणि रिअल प्राईज, सॉरी, याची रिअल प्राईज आहे 60 रुपये आणि कॅन्टीनमधून मला पडलेला आहे 35ला. तर मी हे 3 आणलेले आहे चॉकलेटचे बॉक्स. याच्यामध्ये छोटे छोटे चॉकलेट्स आहे. कोकोनटचे खूप टेस्टी लागतात, इव्हनला आवडतात म्हणून मी एक्स्ट्रा घेऊन आली. नेहमी नेहमी अवेलेबल नसतं तिथे, त्यामुळे अजून एक हे चॉकलेट आणलेलं आहे. हे पण चॉकलेटचंच पूर्ण पॅकेट आहे. तर हे सुद्धा पॅकेट आहे 60 रुपयाला आणि मला 35 रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर आहे पतंजली दंतकांती. तर याची रिअल प्राईज आहे 60 रुपये आणि 38 रुपयाला पडलेला आहे हे. त्यानंतर हे लोटसचं फेस वॉश. तर मी लोटसचं तर नाही वापरत कधी, पण तिथे यावेळेस ममाअर्थचं नव्हतं अवेलेबल, तर म्हणून म्हटलं की चला यूज करून बघा. तर याची रिअल प्राईज आहे 220 रुपये आणि 136 रुपयाला पडलेला आहे हे. त्यानंतर सेम लोटसचंच मी सनस्क्रीन पण घेतलेलं आहे तिथून. तर याची रिअल प्राईज आहे 325 रुपये. बघा इतकं छोटं मी याआधी एकदा यूज केलं होतं, पण डेली तर मी हे नाही वापरत, दुसरं वापरते सनस्क्रीन, पण संपत आलं होतं त्यामुळे हे घेतलं मी. 325 रुपयाला रिअल प्राईज आहे याची आणि कॅन्टीनमध्ये पडलेलं आहे 205 रुपयाला. नंतर डेटॉल साबण आहे. तर ही डेटॉल साबणाची रिअल प्राईज आहे 67 रुपीज आणि 43 रुपयाला पडलेला आहे मला. त्यानंतर आहे डिशवॉश साबण पण माझ्याकडे भरपूर आहे, अजून 2 आहे एक्स्ट्रा, पण अजून एक आणून ठेवलेली आहे मी. 36 रुपयाची आहे ही आणि रिअल प्राईस आणि 24 रुपयाला पडलेली आहे. त्यानंतर मॅगी नूडल्स हे सुद्धा अवेलेबल आहे, त्यामुळे एकच घेतलं मी हे. तर याची रिअल प्राईज आहे मॅगीची तर 56 रुपये याची रिअल प्राईज आहे आणि 31 रुपयाला पडलेला आहे हे. तर हक्का नूडल्सची प्राईज आहे 39 रुपये रिअल प्राईज आणि 19 रुपयाला पडलेला आहे आणि खूप टेस्टी असतात हे. तर अर्ध्याच किमतीत पडलेले आहे हक्का नूडल. त्यानंतर आहे दावत बासमती. तर दावत बासमतीची रिअल प्राईज आहे 166 रुपये आणि 102 रुपयाला पडलेला आहे. तर 2 किलो आणलेले आहे मी, अजून 2 आणलेले आहे हे. त्यानंतर आहे हे पुचका, म्हणजे पाणीपुरीचं. तर याच्यामध्ये सगळे मसाला वगैरे सुद्धा आहे पाणीपुरीचा आणि पाणीपुरीच्या पुऱ्यासुद्धा आहे, म्हणजे तळायसाठी. तर याची रिअल प्राईज आहे 119 रुपये आणि मला पडलेला आहे 37 रुपयाला. तर हे सुद्धा भरपूर कमी याच्यात पडलेलं आहे आणि खूप छान असतात, त्याच्यामुळे हे घेतलेलं आहे मी. त्यानंतर पोहा, हे कॅन्टीनमध्ये रिअल प्राईज आहे याचे 95 रुपये आणि कॅन्टीनमध्ये पडलेलं आहे मला 54 रुपये फक्त. त्याच्यानंतर ज्यूस, तर मी हे खूप सारे ज्यूस घेतलेले आहेत. युएनसाठी 10 असे पॅकेट्स घेतलेले आहे फ्रुटीचे, कारण मोठा ज्यूस नाही आवडत त्याला, असून <laughs> स्ट्रॉने प्यायला आवडते, त्याच्यामुळे मी फ्रुटी भरपूर आणून ठेवलेल्या, 10 आणलेल्या आहे. तर याचे रिअल प्राईस आहे 20 रुपये आणि मला पडलेले आहे 15 रुपयाला. पार्ले बिस्किट आणलेले आहे मी, तर याचे रिअल प्राईस आहे 7 रुपयाचं पॅकेट आहे बिस्किटचं आणि 5 रुपयाला पडलेलं आहे, 2च रुपये कमी आलेले आहे. म्हणजे बघा पार्ले असं आहे की भरपूर <laughs> चालणारा आहे. तर याच्यावर फक्त 2 रुपये कमी आलेले आहे आणि मला चहासोबत पार्ले बिस्किट खूप आवडतं. त्यानंतर मदर पटॅटो, पापड, मदर पटॅटो पापड आहे हे. तर याची रिअल प्राईज आहे 35 रुपये आणि 22 रुपयाला पडलेला आहे. तर हे सुद्धा मी 2 पॅकेट्स आणलेले आहे. त्याचबरोबर बिस्किट काजू, हे जे मला खूप आवडतात कॅन्टीनमधले, तर हे मी 3 पॅकेट्स आणलेले आहे. याची रिअल प्राईज आहे 23 रुपये आणि मला पडलेला आहे 11 रुपयाला एक. त्यानंतर डार्क फॅन्टसी, तर त्यानंतर हे बिस्किट आहे डार्क फॅन्टसी, तर हे रिअल प्राईज आहे याची 36 रुपये, सॉरी 35 रुपये. तर याची रिअल प्राईज आहे 35 रुपये आणि 25 रुपयाला पडलेला आहे. तर हे 2 घेऊन आलेली आहे मी. त्यानंतर आहे हे धूपचं पॅकेट, तर याची रिअल प्राईज आहे 71 रुपये आणि कॅन्टीनमध्ये पडलेला आहे मला 41 रुपयाला. त्यानंतर आलू भुजिया, तर हे आलू भुजियाचे मी 3 पॅकेट्स आणलेले आहे. तर याची रिअल प्राईज आहे 68 रुपये, 68 रुपयाची रिअल प्राईज आहे पडलेला आहे. कॅन्टीनमध्ये 46 रुपयाला पडलेला आहे आणि रिअल प्राईज आहे 68 रुपये. आणि 3 पॅकेट्स आणलेले आहे मी हे आलू भुजियाचे, बिकानेरी आलू भुजिया खूप टेस्टी असते. त्यानंतर हे घेतलेले आहे रोस्टेड शेवळ्याचे 2 पॅकेट्स आणलेले आहे मी, जे की खूप छान असतात, टेस्टी असतात. तर या आहे, याची रिअल प्राईज आहे 60 रुपये आणि कॅन्टीनमध्ये पडलेला आहे 38 रुपयाला फक्त. त्यानंतर पास्ता, तर पास्ताची रिअल प्राईज आहे 295 रुपये आणि कॅन्टीनमध्ये पडलेला 182 रुपयाला. त्यानंतर आहे बिकानेरी स्पेशल भुजिया, तर ही स्पायसीवाली भुजिया आहे आणि ती आलू भुजिया, आलू भुजिया युवनला आवडते आणि स्पायसी एखादी काही उसळ वगैरे बनवली तर त्याच्यासोबत खायला म्हणून ही पण आणत असते मी. तर ही आहे 68 रुपयाची रिअल प्राईज आहे याची आणि 46 रुपयाला पडलेली आहे. त्यानंतर रोस्टेड मखाना, तर रोस्टेड मखानाचं पॅकेट आहे हे, तर याची रिअल प्राईज आहे 105 रुपये. याची रिअल प्राईज आहे 105 रुपये आणि 71 रुपयाला पडलेला आहे हे. तर बस एवढीच लिस्ट आहे आणि एवढं सामान आहे. तर बघा असं आम्हाला डिस्काउंट पडतं. तर माझं सामान दाखवून झालेलं आहे. एवढं सामान आणलं होतं मी कॅन्टीनमधून आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला डिस्काउंट ऐकून कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण आपल्या लेडीजला डिस्काउंटमध्ये जर सामान मिळालं तर खूप वेगळा आनंद होतो. तर आम्हाला कॅन्टीनमध्ये बरंच डिस्काउंट पडतं आणि वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळं डिस्काउंट पडत असतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं.
तर या व्हिडिओला आता इथे संपवूया आपण. भरपूर कमेंट्स करत जा, जेही तुम्हाला वाटते ते कमेंट्समध्ये मला नक्की विचारत जा, कमेंट्स करत जा आणि लाईकसुद्धा करत जा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन येईल तुम्हाला. आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअरसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.